नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान आहे ते जमा झालं नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि या अगोदरसुद्धा आपण त्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो बनवला आहे. तर विशेष म्हणजे की जे आपल्या अतिवृष्टी आणि महापुरातील नुकसानीचं अनुदान आहे तर ते मिळवण्यासाठी फार्मर ID जी आहे तर ती आवश्यक आहे. आणि फार्मर ID काढण्यासाठी त्या त्या तहसीलदारांचं फेस रेकग्निशन जे आहे तर ते करावं लागत असते. आणि या एका IDच्या प्रक्रियेला 2 ते 3 मिनिटं आहेत तर ते लागत असतात. आणि सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असल्याने तहसीलदार महसूल यंत्रणाकडे व्यस्त आहे आणि फार्मर IDसाठी फेस रेकग्निशन ऐवजी तहसीलदारांचा OTP प्रमाणीकरणाला मान्यता द्यावी असा प्रस्ताव जो आहे तो आता जिल्हाधिकारी कार्यालयाने महसूलच्या अप्पर सचिवांना पाठवलेला आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे मुख्य सचिवाकडून हा प्रस्ताव जो आहे तो दिल्लीला सादर केला जाणार आहे. आणि केंद्र सरकारने प्रस्ताव मान्य केल्यास फार्मर IDचा प्रलंबित विषय जो आहे तो वेळेत मार्गी लागणार आहे. आणि यामुळे आपल्या जिल्ह्यातील जवळपास अतिवृष्टीतील नुकसानीच्या भरपाईपोटी एकूण 7,64,173 शेतकरी बांधवांना 867 कोटी रुपयांची मदत जी आहे ती मिळाली आहे. परंतु यापैकी अजून 3,65,920 शेतकऱ्यांना 443 कोटी रुपयांची मदत जी आहे ती मंजूर करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे की ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर ID आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमासुद्धा झाली आहे. परंतु जिल्ह्यातील जवळपास 1,51,444 शेतकऱ्यांना अद्यापही 177 कोटी रुपयांची मदत मिळाली नाही. तर ही मदत आपल्या शेतकरी बांधवांना देण्यासाठी फार्मर ID नसणे, फार्मर ID असल्यास पंचनाम्यातील नाव आणि फार्मर IDतील नाव तसेच सातबारातील नाव यांच्यामध्ये तफावत असणे अशी कारणे जी आहेत ती समोर आलेली आहेत. आणि त्यामुळे फार्मर ID काढण्यासाठी जिल्हा प्रशासनाने, तहसील प्रशासनाने प्रयत्न जे आहेत ते सुरू केलेले आहेत. परंतु किचकट प्रक्रिया ज्या आहेत त्या वेळेत पूर्ण होत नसल्याचं समोर येत आहे. आणि निवडणुकीच्या कामामध्ये तहसीलदार व त्याची यंत्रणा अडकल्याने त्याचा परिणाम जो आहे तो फार्मर ID काढण्याच्या कामावर होताना दिसत आहे. आणि यातून मार्ग काढण्यासाठी तहसीलदारांचा फेस रेकग्निशनऐवजी तहसीलदारांना OTPचा जो आहे तो पर्याय देण्यात आलेला आहे. तर विशेष म्हणजे की आपल्या शेतकरी बांधवांना आता eKYC करण्याची जी मुदत आहे तर ती 20 नोव्हेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. आणि हेच कारण होतं की जो व्हिडिओ आहे तो आपण बनवत आहोत. आणि त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची अजूनसुद्धा KYC राहिली असेल, फार्मर ID काढले असेल, असे शेतकरी बांधवांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फार्मर ID काढण्यास विलंब लागत असल्याचं पाहून आपल्या मदत न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने eKYC जी आहे ते सुरू केली आहे. आणि हे सॉफ्टवेअर जे आहे ते सावकाश काम करत असल्याने महसूलच्या यंत्रणेला व शेतकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना अद्याप भरपाईची रक्कम मिळाली नाही त्या शेतकऱ्यांनी तात्काळ मुदतीमध्ये आपली eKYC करून घेण्याची सूचना महसूल प्रशासनाने केली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अजून मदत मिळाली नाही तात्काळ म्हणजे की 20 नोव्हेंबरपर्यंत आहे जे येत्या 4 दिवसामध्ये आपली KYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी आणि त्यानंतर जे अनुदान आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा होईल. आणि जर KYC करून सुद्धा आपल्याला अनुदान मिळालं नसेल तर या अगोदरचा व्हिडिओ नक्की पहा, त्यामध्ये आपल्याला जे आहे ते संपूर्ण सॉल्युशन देण्यात आलेलं आहे. तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनलला नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.